तर नमस्कार, आपण जो बघतोय ते आहे कल्याणी ताई, कल्याणी ताईंची नवीन खरेदी आहे. तर याचं नाव काय आणि कुठून खरेदी केलं तुम्ही?
खरेदी म्हणजे बघायला गेलतो असंच, वासरू जरा पसंत पडलं, बाजारात येतो होतो विकायला, वासरू चांगलं वाटलं पण वासरू आपण ठेवलं घरात. आता एक अं, तीन चार महिने झाले नवीन खरेदी केली.
किती दात आहे?
अजून आदत आहे, नऊ महिन्याचं वासरू आहे.
नऊ महिन्याचा आहे. त्याच्यामध्ये काय बघून घेतलेलं तुम्ही?
काय ना, पारा बिरा पाय बी आपलं चांगलं वाटलं, दिसायला देखणार म्हणून घेतला त्याला.
दिसायला देख नाही, पळताना वगैरे बघितलं त्याला कधी?
तर नाही, आपणच फेरा बिरा टाकला घोड्यावर.
प्रॅक्टिस घेतली त्याची?
प्रॅक्टिस मीच घेतली याच पाठीवर. आज आठ दिवस झालं प्रॅक्टिस देऊन त्याला.
हम्म, हम्म. त्याचं आता कुठल्या मैदानात आपल्याला या मैदानातच पळणार आहे तो?
याच मैदानात पहिल्यांदाच आणलं या मैदानात पळवायला.
आज कुणाबर नियोजन असणार आहे याचं?
आज अं, परसू ड्रायव्हर रामसवाडी त्यांचा बैल घातला हरणे म्हणून, त्याच्या बैलावर करूनच.
हा, हा. प्रॅक्टिस करूनच मग आज पळणार आहे तो, आज काय अं, अपेक्षा आहे त्याच्याकडून?
काय ना, आज गट काढून नुसतं त्यांना देव बास एवढीच अपेक्षा आहे.
हम्म.
गुलालात राहू अगर ना राहू, फक्त आज गट त्यानं पास केला की बाजार.
गट के पास केला तरी बाजार. याच्या आधी तुम्ही कुठली खरेदी केलेली आणि कोण अं, तो कसा पाहिला, कुठली खरेदी होती?
पहिला माझा बैल पळ- पळत होता परदान, दोन लाख एकावन्न हजार रुपयाला खरेदी केला होता बंदीत.
हम्म. हम्म.
तो बैल चांगला पळत होता, त्या बैलामुळेच माझं नाव झालं इथं.
हम्म.
कल्याणताई कोण आहे त्या बैलांना दाखवून दिलं, म्हणजे आपण हे वासरे घ्यायला लागलोय.
हम्म. म्हणजे आज गट पास झाला तरी भरपूर आहे, कारण की नवीनच खरेदी असल्यामुळं अं, त्याच्याकडून जास्त पण अपेक्षा ठेवणं बरोबर नाही.
आज त्यानं पळावं एक नुसतं गट काढून दिला ना तरी बाजार आप- आपली अपेक्षा, आपण घेतलेले पैसे फिटलं आपलं गट काढलं.
हम्म. कितीची खरेदी म्हणायचे?
हे घेतलं की सदतीस हजार रुपये.
को कुठून घेतलेलं?
कराडमधून.
कराडमधून. चालेल चालेल, तुम्हाला आज जो सामना होणार आहे त्यासाठी पण खूप खूप शुभेच्छा आणि ही जी नवीन खरेदी आहे त्याबद्दल पण खूप खूप शुभेच्छा.